वडिलांची माया.
मंदाकिनीला प्रसूतीवेदना सुरू झाल्या होत्या. विनय तिला हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी रिक्षा आणायला गेला होता, पण बराच वेळ झाला तरी तो आला नव्हता. गावात रिक्षा उपलब्ध नसल्याने शेजारच्या गावात जाऊन तो रिक्षा घेऊन आला. रिक्षात मंदाकिनीला बसवून तो हॉस्पिटलमध्ये निघाला. हॉस्पिटलमध्ये दाखल झाल्यावर डॉक्टरांनी तिला चेक केले आणि काही वेळातच बाळाचा जन्म झाला. त्यांच्या कुटुंबामध्ये मुलगी जन्माला आली, परंतु तिचा जन्म होताच मंदाकिनीचे निधन झाले. मुलीने जन्मताच आईला खाऊन टाकले असे टोमणे नातेवाईकांनी मारायला सुरू केले, पण विनय आपल्या मुलीला कधी काहीच बोलला नाही. त्याने आपल्या मुलीचे पालनपोषण करायला सुरुवात केली. तो शेतात काम करायचा. तो शेतात काम करता करता मुलीलासुद्धा सांभाळायचा. नातेवाईकांनी त्याचे पुन्हा लग्नासाठी मन वळवण्याचा प्रयत्न केला, मात्र कोणाचेही न ऐकून विनयने आपले संपूर्ण लक्ष मुलीवर ठेवले. मुलगी मोठी झाली आणि शाळेत गेली. शाळेत ती नेहमी प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाली आणि नंतर महाविद्यालयात गेली. महाविद्यालयातही तिने पहिला क्रमांक कधी सोडला नाही. यामुळे विनय नेहमी खूप आनंदी असे. गावातील सर्व लोक यामुळे विनयच्या मुलीचे नेहमी कौतुक करत असत. तिचे झालेले कौतुक हे सर्व नातेवाईकांना आवडत नसे. मुलगी विनयला शेतीच्या कामात मदत करत असे, त्यामुळे पीकसुद्धा चांगले येऊ लागले. सर्व नातेवाईकांना तिचा खूप राग येई. मुलगी खूप हुशार असल्याने चांगला अभ्यास करून ती लवकरच कलेक्टर झाली. ही बातमी सर्व जिल्ह्यात पसरली आणि स्थानिक आमदाराने तिचा सत्कार करण्याचे ठरवले आणि कार्यक्रमाची व्यवस्था करण्याचे आदेश दिले. त्यांच्याच गावात हा कार्यक्रम पार पडला. मुलगा आणि मुलगी यात फरक नसावा, मुलगा जे करू शकतो ते मुलगीही करू शकते असे आमदाराने त्या कार्यक्रमात लोकांना समजावून सांगितले. भाषण संपल्यानंतर आमदाराने मुलीला स्टेजवर बोलावून काहीतरी बोलण्यास सांगितले. मुलीने माईक हातात धरला आणि म्हणाली, आज मी जी काही आहे ती माझ्या वडिलांमुळे, ज्यांनी लोकांचे टोमणे सहन करून मला इथपर्यंत आणले. माझी काळजी घेण्यासाठी त्यांनी रात्रंदिवस काम केले. मी माझ्या आईला पाहिले नाही किंवा मी माझ्या वडिलांना कधीही माझी आई कशी आहे हे विचारले नाही, कारण मी विचारले असते तर माझ्या वडिलांना वाटले असते की कदाचित त्यांच्या संगोपनात काहीतरी कमतरता आहे. माझ्यासाठी माझ्या वडिलांपेक्षा काहीही मोठे नाही. लोकांमध्ये बसलेल्या विनयचे डोळे अश्रूंनी भरून आले. मुलीचेही डोळे भरून आले. वडिलांना स्टेजवर बोलावण्यासाठी तिने आमदारांची परवानगी घेतली.
वडिलांनी स्टेजवर येऊन मुलीला मिठी मारली आणि म्हणाले, का रडतेस बेटा? तू तर माझी वाघीण आहेस. तू कमजोर झालीस तर माझे काय होईल? मला आयुष्यभर तुला हसताना पाहायचे आहे. वडील आणि मुलीचे प्रेम पाहून सर्वांचे डोळे ओलावले. आमदारांनी मुलीच्या गळ्यात सुवर्णपदक घातलं. मुलीने पदक काढले आणि विनयच्या गळ्यात घातले. आमदाराने विचारले, तू असे का केलेस? तर मुलगी म्हणाली, मी या पदकाला त्याच्या योग्य जागी ठेवले आहे आणि म्हणाली की त्याचे खरे हक्कदार माझे वडील आहेत. हे ऐकून कार्यक्रमात टाळ्यांचा कडकडाट झाला. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.